हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत पुण्यातील कोथरूड भागातील जोशी रेल्वे म्युझियममध्ये. तर येथे बऱ्याच प्रकारच्या छोट्या रेल्वेंच्या प्रतिकृती आहेत. तर आपण आता तिथेच चाललो आहोत. तर चला, आता आपण इथे पोहोचलो आहोत. तर भाऊ जोशी यांनी हे म्युझियम तयार केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ह्या म्युझियमची स्थापना झालेली आहे. तर बघा, इथे गेल्यानंतर सुरुवातीला एंट्री तिकीट आहे. इथे तिकीट काढल्यानंतर आपल्याला वरती म्युझियममध्ये जायचं असतं. भाऊ जोशींनी हे मॉडेल बनवल्यानंतर त्याच्या प्रदर्शनामध्ये त्यांनी बऱ्याच वेळा दाखवण्यात आलेले होते. जसे की पुणे, मुंबई येथे प्रदर्शनात हे मॉडेल दाखवले गेले. पण काय व्हायचं की हे मॉडेल बरंच मोठं होतं आणि त्यामुळे ह्याला मनुष्यबळ देखील तेवढंच जास्त लागायचा, खर्च पण यायचा. त्यामुळे त्यांनी एका ठिकाणीच हे संग्रहालय स्थापन करायचा निर्णय घेतला आणि आपल्या सर्वांसाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून हे संग्रहालय काम करत आहे. तर बघा, हे मॉडेल आहे ते. इथे छोट्या छोट्या प्रतिकृती तयार केल्या आहेत. बऱ्याच प्रकारच्या रेल्वे आहेत इथे आणि एक खत कथेचं स्वरूप देऊन त्यांनी हे मॉडेल आपल्याला दाखवलं आहे. ऐकताना पण, म्हणजे हे मॉडेल पाहताना आणि ऐकताना सुद्धा फार मजा येते लहान मुलांना. तर बघा, या छोट्या छोट्या रेल्वे आहेत. ह्या कसं काम करतात, कशा प्रकारे वेगवेगळ्या रेल्वे वेगवेगळ्या ठिकाणाहून जातात, त्या ठिकाणांचं पण इथं दाखवले. बघा, छोटी छोटी हॉटेल दाखवली आहेत, अरे आणखी दवाखाने आहेत, हॉस्पिटल आहे, सर्कस आहे. इथे यात्रा भरलेली आहे, बाजूला डोंगर आहे, स्विमिंग पूल आहेत, बरंच काही असं दाखवलं आहे इथे. आणि छोटे म्हणजे या मॉडेलमध्ये त्यांनी संपूर्ण गाव दाखवलेले आहे.
अरे बाप रे, अंदर तो ट्रैपिस का खेल चल रहा है. छोटे छोटे लोग, छोटा बैंड और खाने की चीज बेचने वाले छोटे लोग.
आता बघा, हे रात्रीचं दृश्य आहे. तर असं एकदम रिअल वाटतंय बघताना. इथे बिल्डिंग्स दिसत आहेत, रस्ते दिसत आहेत, हे रेल्वे स्टेशन सुद्धा दिसतंय, बरंच काही दिसतंय इथे. वीस मिनिटाचा शो आहे हा, पण पाहायला खूप मजा येते लहान मुलांना, खूप खुश होतात ते. तर तुम्ही सुद्धा पुण्याला असाल तर या भागामध्ये नक्कीच आहे जोशी म्युझियम पाहायला. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.